विद्यार्थी मित्रांनो, आपण 4 व 5 अंकी संख्येची वजाबाकी कशी करायची ते शिकलो आहोत. आज आपण वजाबाकी या घटकावर आधारित शाब्दिक उदाहरणे कशी सोडवायची ते पाहणार आहोत. सर्वप्रथम दिलेले शाब्दिक उदाहरण तुम्ही 2 वेळा वाचायचं आहे. त्या उदाहरणात कोणती माहिती दिली आहे ते शोधायचं आहे. उदाहरणात शेवटी काय विचारले आहे त्याचं निरीक्षण करायचं आहे आणि शेवटी उत्तर काढण्यासाठी कोणती क्रिया करणार ते मनामध्ये निश्चित करायचं आहे. आणि एकदा कोणती क्रिया निश्चित केल्यानंतर दिलेल्या संख्येची मांडणी स्थानानुसार एकाखाली एक करून घ्यावी. मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करावी आणि हातच्याची वजाबाकी काळजीपूर्वक करावी. साधारणपणे शाब्दिक उदाहरणात शेवटी उरले किती, किती शिल्लक राहिले, कितीने मोठा, कितीने लहान यासारखे शब्दसमूह वापरतात. त्यावरून वजाबाकी क्रिया करावी हे आपल्याला समजते.
विद्यार्थी मित्रांनो, शाब्दिक उदाहरणे, वजाबाकीची शाब्दिक उदाहरणे कशी सोडवायची ते आता आपण पाहणार आहोत. आता हे उदाहरण बघा, हे उदाहरण मी वाचतोय. एका शाळेतील ग्रंथालयात 1473 पुस्तके मराठी भाषेतील आहेत व 586 पुस्तके हिंदी भाषेतील आहेत, तर कोणत्या भाषेतील पुस्तके किती जास्त आहेत? विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचं शाब्दिक गणित तुम्ही 2 वेळा वाचायचं आहे. वाचून झाल्यानंतर त्या उदाहरणामध्ये प्रथम आपल्याला कोणती माहिती दिली आहे ते शोधून काढायचं आहे. त्यानंतर शेवटी काय विचारलं आहे ते बघा. या ठिकाणी बघा, आपल्याला माहिती दिलेली आहे 1473 पुस्तके मराठी भाषेतील आहेत आणि हिंदी भाषेतील पुस्तक आहेत 586. म्हणजे अशी माहिती आपल्याला दिलेली आहे. आणि शेवटी आपल्याला विचारलेलं आहे की कोणत्या भाषेतील पुस्तके किती जास्त आहेत. मागे तुम्हाला मी सांगितलेलं आहे, जर एखाद्या उदाहरणामध्ये म्हणजे शाब्दिक उदाहरणामध्ये कितीने जास्त, कितीने कमी, कितीने मोठा, कितीने लहान, एक शिल्लक किती, उरले किती यासारखे जर मराठी शब्दसमूह येत असतील तर त्या ठिकाणी आपल्याला वजाबाकी ही क्रिया करावी लागते. आणि दुसरं तुम्हाला मी सांगितलं म्हणजे या ठिकाणी बघा, या ठिकाणी आपल्याला वजाबाकी ही क्रिया करावी लागेल. दुसरं, महत्त्वाचं आहे की वजाबाकी करताना प्रथम मोठी संख्या लिहायची आणि मोठी संख्या लिहून झाल्यानंतर त्याच्या खाली स्थानाप्रमाणे लहान संख्या आहे ती लिहायची. या ठिकाणी बघा मोठी संख्या आहे 1473, म्हणून ती आपण पहिली मांडूया. त्याच्यानंतर दुसरी संख्या जी आहे म्हणजे हिंदी भाषेतील पुस्तकं आहेत 586, ही संख्या आपण मांडूया. मांडल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला वजाबाकी करायची आहे, बरोबर. आणि म्हणून वजाबाकी करताना प्रथम काय करणार, प्रथम आपण एककाची वजाबाकी करायची. एकक किती आहे 6, 6 मधून 3 आहेत, एकक 3 आहेत, मग 3 मधून 6 वजा करायचे. 3तून 6 वजा होत नाही कारण 3 6 पेक्षा लहान आहेत, म्हणून या ठिकाणी दशक जो आहे तो दशक मोकळा करायचा. इथे दशक आहेत 7, म्हणून 7तला एक दशक तो एककात घ्यायचा, म्हणून इथे राहतात 6. आणि इथे इकडचा एक दशक म्हणजे 10, 10 आणि 1 हे 3, हे झाले 13. 13 आपण काय करू इथे मांडू. आता काय करा, 13तून 6 गेले, 13तून 6 गेले राहतात 7, म्हणून इथे आपण काय करूया 7 मांडूया. 7 लिहिले. आता दशकाची वजाबाकी करू. 6 दशकातून 8 दशक वजा करायचे, 6तून 8 वजा होत नाही, म्हणून शतक काय करूया आपण मोकळा करूया. ते शतक आहे 4, म्हणून 4 शतकातलं एक शतक आपण घेतल्यानंतर इथे राहतात 3, आणि तो जो एक शतक आहे तो इथे या ठिकाणी मांडूया. हे झाले 16.
16 दशकातून 8 दशक गेले.
किती? 8, म्हणून आपण इथे 8 लिहूया. 8 लिहिले. त्याच्यानंतर आपण शतकाची वजाबाकी करूया. 3 शतकातून 5 शतक वजा होत नाही, म्हणून या ठिकाणी आपण काय करूया, 1000 मोकळा करूया. तिकडचा एक हातचा घेतल्यानंतर इथे राहतात 0, आणि शतकामध्ये 1000 घेतल्यानंतर झाले 13 शतक झाले, म्हणून 13तून 5 गेले 8 राहतात, म्हणून 8 आपण काय करूया लिहूया. नंतर इथे राहिले 0, 0चा 0, म्हणून 0 आपण लिहूया. अशा रीतीने संख्या आली बघा 887. म्हणजेच काय की हिंदी भाषेतील पुस्तकांपेक्षा मराठी भाषेतील 887 पुस्तके जास्त आहेत.
आता आपण दुसरं उदाहरण पाहूया. त्या उदाहरणाचं वाचन मी करतोय. दोन संख्यांची बेरीज 31,426 आहे, त्यापैकी एक संख्या 17,548 आहे, तर दुसरी संख्या कोणती? विद्यार्थी मित्रांनो, हे दुसरं जे शाब्दिक गणित आहे ते शांतपणे मनातल्या मनात दोन वेळा वाचा. वाचून झालं असेल तर आपल्याला या उदाहरणामध्ये कोणती माहिती दिली आहे ती प्रथम शोधून काढा. आपल्याला माहिती दिलेली आहे, दोन संख्येची बेरीज दिली आहे 31,426 आणि एक संख्या दिली आहे 17,548, तर दुसरी संख्या कोणती? म्हणजे आपल्याला शेवटी विचारलंय दुसरी संख्या कोणती आहे ते काढायला सांगितलेलं आहे. मग या ठिकाणी देखील आपल्याला काय करायचं आहे, वजाबाकी ही क्रिया करायची आहे. मग वजाबाकी क्रिया करताना प्रथम मोठी संख्या लिहायची. मोठी संख्या कोणती आहे तर 31,426 ही संख्या आपण काय करूया, प्रथम लिहूया. त्यानंतर त्याच्या खाली 17,548 संख्या लिहूया. लिहून झाल्यानंतर बघा आता काय करायचं, आपल्याला वजाबाकी करायची आहे. वजाबाकी करताना प्रथम आपण एककाची वजाबाकी करणार, बरोबर. मग या ठिकाणी पहिल्या संख्येमध्ये एकक आहेत 6, मग 6 मधून 8 वजा होतात का? नाही, म्हणून दशक काय करूया, मोकळा करूया. दशक आहे 2, दोनामधून एक दशक मोकळा केल्यानंतर राहतो तिथे 1, आणि इकडचा एक दशक इथे घेतल्यानंतर त्याचे 10 होतात. 10 आणि 10 एकक आणि 6 एकक झाले 16 एकक. 16 आपण इथे मांडूया. या 16 मधून 8 गेले, 16 मधून 8 गेल्यानंतर राहतात किती, तर 16तून 8 वजा केले का 8 राहतात, बरोबर. आता आपण वजाबाकी करायची आहे दशकाची. दशक आहे 1, एक दशकातून 4 दशक मोकळा करायचा, आपल्याला वजा करायचा आहे. मग एकातून 4 वजा होतात का? नाही, 1 4 पेक्षा लहान आहे, म्हणून आपल्याला काय करावं लागेल, परत शतकातला हा काचा घ्यावा लागेल. म्हणून शतक जो आहे तो आता मोकळा करूया. ते 4 शतक आहेत म्हणून तिथे आपण लिहूया, त्याच्या डोक्यावर 3 लिहूया आणि तिकडचा एक शतक आहे तो इथे घेऊया. म्हणजे इथे आपण लिहिल्यानंतर 11 दशक होतात. मग 11 दशकामधून 4 दशक गेल्यानंतर उरतात किती आहे बघा, 7 उरतात, म्हणून आपण इथे 7 लिहिलेले आहेत. आता आपण शतकाची वजाबाकी करूया. शतक आहे 3, 3 शतकातून 5 शतक जातात का? नाही. मग परत आपल्याला 1000 मोकळा करावा लागेल. इथे 1000 आहेत 1, मग एकातला एक हातचा घेतल्यानंतर इथे राहतात 0 आणि तोच जो एक शतक आहे तो इथे आपण काय करूया, दशकात घेतल्यानंतर इथे होतात, शतकात घेतल्यानंतर शतक किती होतात, 13 शतक होतात. म्हणजे या 13 शतकामधून 5 शतक वजा करा. 5च्या पुढे 13 पर्यंत बोला, म्हणजे किती येतात, 6 7 8 9 10 11 12 13, मोजले किती आपण 8, म्हणून इथे आपण काय करूया, शतक स्थानी 8 लिहूया. आता आपल्याला काय करायचं आहे, हजाराची वजाबाकी. हजार इथे 0 आहे, शून्यातून 7 वजा होत नाही, म्हणून परत काय करूया या हा जो दश हजार आहे तो आपण काय करूया, मोकळा करूया. दश हजार आहे 3, तिकडचे आपण काय करूया, एक हातचा घेतल्यानंतर इथे राहतात 2 आणि तिकडचा दश हजार आहे तो आपण काय करूया, हजारात घेऊया. म्हणजे किती हजार झाले, 10,000 झाले. 10,000तून 7,000 वजा केले तर उरतात किती, 3. म्हणून 3 आपण काय लिहिलेत, हजारस्थानी लिहिलेले आहेत. आता दश हजाराची वजाबाकी करूया. 3 2 दश हजार वजा 1, दोनातून 1 गेला राहिला 1. या रीतीने अशा रीतीने 1 आलेला आहे, 1 मांडलाय आपण. म्हणजे उत्तर किती आलं बघा, 13,878. म्हणजेच काय, तर दुसरी संख्या 13,878 आहे. अशा रीतीने आपल्याला वजाबाकी ही क्रिया करता येईल. तुमच्या पुस्तकामध्ये अशा प्रकारचे गणित आहेत, ती गणितं तुम्ही तुमच्या वहीमध्ये चांगल्या रीतीने सोडवायची आहेत.